याचं कारण असं आहे की कोटी रुपयाचा भ्रष्टाचार त्या बँकेमध्ये होत आहे. हे आमच्या डोळ्यांना पाहिला जात नाही, म्हणून आम्ही हा आवाज करत आहे.
बातमी कांदा उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात. ऐन दिवाळीच्या तोंडावर कांदा उत्पादक शेतकऱ्यांसमोर संकट उभं राहिलंय. Nashik बाजार समितीमध्ये कांद्याची आवक दुपटीनं वाढली आहे. आवक वाढल्यानं दर गडगडण्याची भीती आहे. पावसामुळे नुकसान झालेल्या कांदा उत्पादकांसमोर आता नवं संकट उभं राहिलंय.
परंतु आमचाच कांदा इथं कवडीमोल दराने जातोय. देशात मुबलक प्रमाणात कांदा आहे, महाराष्ट्रात कांदा आहे, मध्य प्रदेशमध्ये कांदा आहे, देशातल्या विविध राज्यांमध्ये आज कांदा येतोय. नवीन कांदा आता बाजारात येणार आहे. दीपावलीचा सण तोंडावर आला, शेतकऱ्याच्या घरात दीपावली साजरी होत नाहीये. आता जर बघाल तर अतिवृष्टी झाली, महापूर आले, त्याच्यात शेतकऱ्याचं नुकसान झालंय आणि इकडे एकीकडे साठवून ठेवलेल्या कांद्याला भाव मिळत नाही. शेतकरी प्रचंड आर्थिक नुकसानात आहे आणि याला सर्वस्वी केंद्र सरकारचं जे काही कांद्याचं विरोधी धोरण आहे ते जबाबदार आहे.
आमचे नाशिकचे प्रतिनिधी किरण गोटूर यांनी इथला आढावा घेतलाय, पाहूयात.
मागच्या 2-3 दिवसांपासून Nashik जिल्ह्यामध्ये कांद्याची आवक हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. मी Nashik मार्केट कमिटीमध्ये आहे. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की मोठ्या प्रमाणात कांद्याचे आवक हे वाढलेले आहेत. आवक वाढण्याचं कारण काय आहे आणि दर घसरलेले आहेत?
कांद्याची आवक वाढायचं म्हणजे दिवाळीपर्यंत हा कांदा जो स्टॉकमध्ये केला असतो तो साधारणतः शेतकऱ्याला विकणे गरजेचं असतं. कारण यावर्षी कांद्याचा बंपर स्टॉक झालेला होता शेतकऱ्यांकडे बी व्यापाऱ्याकडे आणि नाफेडने मोठ्या प्रमाणात खरेदी केली होती. परंतु मधल्या काळामध्ये लोकांना अपेक्षा होती काही भाव मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणचे रिपोर्ट येत होते का बाबा 2000 कांदे होतील, 4000 कांदे होतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी व्यापाऱ्यांनी कांदे काही पूर्णपणे विकले गेलेला नव्हता.
नाशिकमध्ये ॲव्हरेजली भाव किती मिळतो?
नाशिकमध्ये ॲव्हरेज जर बोललं तर 700-800 रुपयाचा बाजारभाव आहे. विकताना 700 ते 1400 रुपये विकत आहे. परंतु जर बघितलं क्वालिटीच्या हिशोबाने चांगले माल हे फक्त 10 ते 20% आहे आणि 80% माल खराब आहे.
अजून किती दर घसरू शकतात की वाढू शकतात, काय परिणाम?
नाही, दर घसरण्याचं मुख्य कारण असं होतं का बाजारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आवक होती ती लाल कांदा आणि जुना कांदा यांची टक्कर होणारी होती. परंतु तुम्ही बघितलं का पूर्ण महाराष्ट्रामध्ये कांदा पावसाने मोठं थैमान घातलेलं होतं, त्याच्यामुळे बराचसा जो नवीन माल आहे तो लेट झालेला आहे.
नाफेड आणि NCCF कडनं जो मध्यंतरी कांदा खरेदी करण्यात आलेला होता तो नाशिकच्या मार्केटमध्ये आलेला आहे किंवा महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये आलेला आहे म्हणून आवक वाढलेला आहे अशा पद्धतीचा आरोप होतोय. हे कितपत तथ्य आहे?
नाही, हे चुकीचं आहे, कारण नाफेडचे माल हे स्थानिक लेवलला विकले जात नाही आहे, हे इतर राज्यामध्ये पाठवले जातात. जर बघितलं दिल्ली, पंजाब, कलकत्ता या मोठ्या मोठ्या मार्केटला ते पाठवले जातात आणि त्यांनी पण त्यांचा रेट ठरवून दिलेला आहे. तो किमान त्यांचा काहीतरी मला वाटतं 12 ते 15 रुपये रेट आहे, म्हणजे ह्याच रेटनी आहे. आणि जर नाफेडने कांदा खरेदी केलेला आहे तर त्यांना कुठं ना कुठे विकणं गरजेचंच आहे, कारण तो सडवला तर दोन्ही बाजूला नाफेडचं म्हणजे शेतकऱ्याचं बी ते नुकसानाचे आहे.
त्यामुळे आगामी काळात जर कांद्याची आवक हे मोठ्या प्रमाणात वाढले तर अजूनही कांद्याचे दर काही प्रमाणात हे घसरू शकतात अशा पद्धतीची माहिती व्यापाऱ्यांनी दिलेली आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये आता सरकारकडनं काय हस्तक्षेप केला जातो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट दीपक सह मी किरण गोटूर, Jai Maharashtra news, Nashik.
तर नाशिकमधील कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल झालाय. कांद्याच्या भावात घसरण.